उत्तर Solapur तालुक्यातील श्री संत आप्पाजी महाराज मंदिर संस्थान तसेच तिर्हे ग्रामस्थ यांच्या वतीनं सुरू असलेल्या रामायणातील लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. दुपारी तीन वाजता गावातील ग्रामदैवत म्हसोबा मंदिरापासून टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडी काढण्यात आली. ही दिंडी संपूर्ण गावातून सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत काढण्यात आली. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास रामायण ग्रंथ वाचण्यास सुरुवात करण्यात आले. सकाळी सहा वाजेपर्यंत हे वाचन करण्यात आले. यावेळी विविध गावातील लोकांनी वाचक सूचक म्हणून हजेरी लावली.
भरते भक्ती विस्तारली, भरते भक्ती प्रकाशली, भरते भक्ती वाढविली, भरते पालाविली भक्ती.
निज आहे ना, भरतानं भक्तीचा विस्तार केला, भरतानं भक्ती वाढवली, भरतानं भक्ती पाळिली.
औषधी तीर्था समेत गायी पिता समस्त सौमित्र झाला सावचित्त श्री रघुनाथ प्रसादे.
अहो त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा रजत तीर्थ त्या ठिकाणी घेतलं गेलं, औषधामध्ये मिसळलं गेलं आणि तेच औषध लक्ष्मणाच्या मुखामध्ये सुषेण वैद्याचा घालू लागले, पाजू लागले.
तदनंतर लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा संपन्न झाला.
श्रीराम जय राम ओम श्रीराम ओम श्रीराम ओम श्रीराम जय राम ओम श्रीराम ओम श्रीराम ओम श्रीराम जय राम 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 ओम श्रीराम.
शेवटी आरती आणि पसायदानानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
यावेळी शिरापूर, टाकळी, शिवणी, पाथरी, मनगोळी, तेलगाव, गावडी दारफळ गावडी दारफळ, कातेवाडी आदी गावातील लोकांनी हजारोंच्या संख्येने हजेरी लावली.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.